हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये लिपिक व शिपाई या दोन्ही पदांची मोठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि 15 डिसेंबर 2025पासून अर्ज भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या इतिहासामध्ये आत्तापर्यंत एवढी मोठी भरती कधीच झाली नाही. भरपूर जागा आहेत, त्यामध्ये मुंबई उच्च न्यायालय आहे, नागपूर खंडपीठ आहे, औरंगाबाद खंडपीठामध्ये जागा आहेत आणि मग एवढ्या जागा आहेत, अर्जही सुरू आहेत. मग विद्यार्थ्यांचे मला रोज फोन येत आहेत की सर फॉर्म कुठे भरावा, अर्ज कुठे टाकावा. मग आता प्रत्येक विद्यार्थ्याला फोनवर सांगण्यापेक्षा एक व्हिडिओ बनवून सर्वांनाच त्या संदर्भात माहिती द्यावी असं वाटलं, म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. आणि त्या संदर्भातच मी तुम्हाला माहिती देणार आहे की अर्ज कुठे करावा, फॉर्म कुठे भरावा, या संदर्भातच माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला लिपिक आणि शिपाई या दोन्ही पदासाठी न्यायालय भरती ई-बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि न्यायालय भरती ई-बुक विकत घ्या. यामधून आत्तापर्यंत तरी याच्यातले प्रश्न जशास तसे परीक्षेला आलेले आहेत, आत्तासुद्धा तुम्हाला येतील, निश्चितच तुम्हाला फायदा होणार आहे. आणि फी फक्त 200 प्लस GST आहे, पण काही दिवसात याची फी मी 300 प्लस GST एवढी करणार आहे. त्यामुळं आता कमी फी आहे तर लवकर घेऊन टाका. आता विद्यार्थ्यांना प्रश्न पडलेला आहे की अर्ज कुठे करावा. तर सुरुवातीला ना मी तुम्हाला काही गोष्टी क्लिअर करतो आणि मग अर्ज कुठे करावा. आधी सुरुवातीला लिपिकची माहिती देणार आहे, त्यानंतर शिपाईची माहिती देणार आहे. आता एक लक्षात ठेवा की बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की जिथं जागा जास्त आहे तिथं मेरिट कमी लागेल किंवा जिथं जागा कमी आहे तिथं मेरिट जास्त लागेल आणि जिथं जागा जास्त आहे तिथं अर्ज पण जास्त येतील तर तिथं स्पर्धा जास्त असेल, जिथं जागा कमी असतील तिथं अर्ज कमी येतात म्हणून स्पर्धा कमी असेल, असं मुलांचा एक विचार असतो. पण असं काही नसतं मित्रांनो. आणि मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की हे जे तिन्ही आहेत ना, याच्यामध्ये जो कट ऑफ लागणार आहे त्याच्यामध्ये फारसा फरक नसणार आहे, एखाद दुसऱ्या मार्काचा फक्त फरक असेल, जास्त फरक नसणार आहे. तर आपण आता पाहूयात की अर्ज कुठं भरायचा ती सगळी माहिती आपण पाहूयात. आणि याच्यामध्ये एकच लक्षात ठेवा की आपण अर्ज कुठे भरतो याहीपेक्षा न आपण अभ्यास किती चांगला करतो आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवतो याच्यावर जास्त तुम्ही भर द्या, याचा जास्त विचार करा आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करा. तरी पण अर्ज कुठं करायचा, फॉर्म कुठं भरायचा या संदर्भात आपण माहिती पाहूयात. आणि अजून एक मला सांगायचं आहे की कुठलं मेरिट जास्त लागेल, कुठलं मेरिट कमी लागेल याचा अंदाज कोणीही बांधू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. बोलताना आम्ही कुठलेही एक कारणं देऊ, हे इथं फॉर्म भरला तर असं होईल, तिथं फॉर्म भरला तर तसं होईल, पण ती फक्त कारणच आहे. वस्तुस्थिती अशी आहे की कोणालाही नक्की माहिती नसतं की मेरिट कुठलं जास्त जाईल आणि कुठलं कमी जाईल, कोणालाच माहिती नसतं. याच्यावर एकच उपाय असतो की जास्तीत जास्त अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क्स मिळवणे. म्हणजे लिपिकमध्ये तुम्ही 90पैकी 70+ मिळवले तर तुम्ही सेफ आहात. शिपाईमध्ये 30पैकी 26+ किंवा 25+ मिळवले तर तुम्ही सेफ आहात. एवढंच डोक्यामध्ये ठेवायचं. आता तरी पण आपण फॉर्म कुठे भरायचा त्याचे काही अंदाज आहेत ते आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सुरुवातीला तुम्हाला लिपिक पदाचे अर्ज कुठं भरावेत, कोणी कुठं भरावा ती माहिती देतो. त्याच्यानंतर शिपाई पदाची आपण माहिती पाहूयात. तर आता या ठिकाणी पहा, आपल्याला म्हणजे बॉम्बेचं जे हायकोर्ट आहे मुंबईसाठी, तर मुंबईमध्ये लिपिकच्या 830 जागा आहेत, नागपूरला 166 जागा आहेत लिपिकच्या आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 336 जागा आहेत. तर एक वस्तुस्थिती तुम्हाला सांगतो, सर्वात जास्त अर्ज हे मुंबई उच्च न्यायालयासाठी येणार आहेत, त्यापेक्षा कमी औरंगाबाद खंडपीठासाठी येणार आहेत आणि सर्वात कमी अर्ज हे नागपूर खंडपीठासाठी येणार आहेत. आता बऱ्याच जणांना असं वाटतं की मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज जास्त येणार आहेत म्हणजे स्पर्धा जास्त आहे, असं नाही मित्रांनो. स्पर्धा ही अर्ज किती आले त्याच्यावर ठरलेली नसते, तर अभ्यासू विद्यार्थ्यांनी किती अर्ज केले त्याच्यावर ठरलेली असते. अर्ज 1 लाख आलेत पण त्यातले अभ्यासू जर 10,000च असतील तर त्या 10,000 विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा असते. 90,000 विद्यार्थ्यांनी अर्ज फक्त एक संख्या की बाबा हां एवढी मोठी अर्ज आलेले आहेत, ही वस्तुस्थिती आधी समजून घ्या तुम्ही. आणि कमी अर्ज आलेत म्हणजे स्पर्धा कमी आहे असंही नाही आहे. समजा अर्ज 10,000च आले पण ते 10,000मध्ये जर 9,000मध्ये अभ्यासूच विद्यार्थी असतील आणि कमी जागा असतील तिथं फॉर्म भरणारे शक्यतो अभ्यासू विद्यार्थी जास्त असण्याची शक्यता असते आणि त्यांना कॉन्फिडंट असतो कमी इथं म्हणजे कमी जागा आहेत म्हणजे मेरिट पण जास्त लागेल तर आपला अभ्यास आहे तर आपण त्याच्यात बसू शकतो, त्यामुळे तिथे स्पर्धा जास्त असण्याची शक्यता असते. अशा काही गोष्टी आहेत, निश्चितपणे कोणी सांगू शकत नाही, पण मी तुम्हाला सांगतो पहा, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास सो-सो किंवा मीडियम स्वरूपाचा आहे ना, त्यांनी जिथं जास्त जागा आहेत तिथे अर्ज करा, म्हणजे मुंबई उच्च न्यायालयासाठी अर्ज करा. ज्यांचा अभ्यास जेवढा खास नाही आहे, सो-सो आहे अशा विद्यार्थ्यांचा. ज्या विद्यार्थ्यांना 60+ मार्क्स येतात किंवा ज्या विद्यार्थ्यांना 60+ किंवा 55+ मार्क्स येतात त्यांनी बॉम्बे हायकोर्ट किंवा औरंगाबादला अर्ज भरला तरी चालेल. आणि ज्या विद्यार्थ्यांचा खूप चांगला अभ्यास आहे म्हणजे 90पैकी 70+ मिळूच शकतात असा इतका कॉन्फिडन्स आहे, त्यांनी नागपूर खंडपीठ भरला तर चालेल किंवा कुठेही भरा. मग मी तुम्हाला परत एकदा सांगतो की ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास खूप चांगला आहे, 90पैकी 70+ लेखी परीक्षेला मार्क्स मिळू शकतात असं वाटतंय ना, त्यांनी विचार करा की आपलं गाव कुठं आहे. समजा तो विद्यार्थी जर मराठवाड्यातला असेल तर त्यांनी औरंगाबादला भरा, जर विदर्भामधील असेल तर त्यांनी नागपूरला भरा आणि मुंबईच्या पश्चिम महाराष्ट्रातला पट्टा असेल मुंबईच्या जवळ वगैरे तर त्यांनी मुंबईला भरा. कारण मुंबईला राहणं आणि औरंगाबाद किंवा नागपूरला राहणं याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. मुंबईला फक्त राहण्याची समस्या ही वस्तुस्थिती आहे. प्रवासामध्ये खूप वेळ जातो मुलांचा, त्यामुळं तुमचा अभ्यास खूप चांगला असेल आणि तुम्ही मराठवाडा किंवा विदर्भातले असेल तर चुकूनही मुंबईला अर्ज करू नका, कारण तुमचं सिलेक्शन कुठे तुम्ही फॉर्म भरला तर होणारच आहे. ही वस्तुस्थिती थोडी जाणून घ्या. आणि ज्यांचा अभ्यास मीडियम स्वरूपाचा आहे, म्हणजे 90पैकी 60+ मार्क्स येतात, त्यांनी औरंगाबादला भरा किंवा मुंबईला भरा किंवा नागपूरला म्हणजे हे औरंगाबाद किंवा मुंबईला भरा. ज्यांचा अभ्यास 90पैकी 70+ मार्क्स मिळू शकतात त्यांनी तिन्हीपैकी कुठेही भरला तरी चालतो. आणि ज्यांचा अभ्यास मीडियम स्वरूपाचा आहे, 50च्या रेंजमध्ये आहेत, त्यांनी सरळ काही विचार करू नका, मुंबई उच्च न्यायालयामध्ये अर्ज भरून टाका. आता आपण शिपाई पदाची माहिती पाहूयात. आता शिपाई पदाचं पहा, या ठिकाणी शिपाई पदाचं जर आपण पाहिलं तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये 570 जागा आहेत, नागपूर खंडपीठामध्ये 115 जागा आहेत आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये 202 जागा आहेत. इथंसुद्धा मी तुम्हाला तेच सांगेल, ज्यांचा अभ्यास खूप चांगला आहे म्हणजे 30पैकी 27पर्यंत जाईल अशी ज्यांना शाश्वती आहे त्या विद्यार्थ्यांना, आणि पेपर किती अवघड आला, कसले प्रश्न आले तर 30पैकी 27+ मी राहीलच अशी ज्यांना खात्री आहे त्यांनी आपल्या गावाचा विचार करून भरा. म्हणजे तुम्ही जर विदर्भातील असाल तर नागपूरला भरा, मराठवाड्यातले असाल तर औरंगाबादला भरा, पश्चिम महाराष्ट्र किंवा मुंबईच्या जवळचे असाल तर मुंबईसाठी भरा. पण ज्यांचा अभ्यास खूप चांगला आहे त्यांचं म्हणत आहे. ज्यांचा 30पैकी 25च्या आसपास 24-25 असे मार्क्स येतात असं वाटतंय त्यांनी मुंबई किंवा औरंगाबाद दोन्हीपैकी कुठेतरी भरा. आणि ज्यांचा अभ्यास 20, 21, 22 असे मार्क्स येत आहेत असं वाटतंय त्यांनी बाकी कुठलाच विचार करू नका, सरळ मुंबई उच्च न्यायालयाचा विचार करा आणि तिथं अर्ज भरून टाका. कारण इथं जागा जास्त आहेत तर याच प्रमाणामध्ये जी स्वच्छता व चापल्यता चाचणी आहे त्या तेवढ्या विद्यार्थ्यांना पुढं बोलावलं जाईल. तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्यांचा अभ्यास खूप चांगला आहे त्यांनी तुमचं गाव कुठे आहे त्याचा विचार करून अर्ज करा, कारण त्यांनी कुठेही अर्ज केला तर त्यांचं सिलेक्शन होणारच आहे. ज्यांचं 25, 24, 25 मार्क्स येतात त्यांनी मुंबई आणि औरंगाबादचा विचार करा आणि ज्यांना 20+ मार्क्स आहे त्यांनी मग फक्त मुंबई उच्च न्यायालयाचा विचार करा. आणि मी वस्तुस्थिती तुम्हाला सांगत आहे, कारण इथं जागा जास्त आहेत तर तिथं त्याच प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांना पुढच्या चाचणीसाठी बोलावलं जाईल. तर हे मी माझे अंदाज सांगितले, तुमचं काही मत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आणि मी परत सांगतो, अर्ज कुठे करावा याचा निश्चित अंदाज कोणीच बांधू शकत नाही, कारण कुठलं मेरिट हाय लागेल आणि कुठलं लो लागेल याचा अंदाज कोणालाही बांधता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण तरी मी काही गोष्टी तुम्हाला सांगितल्या अनुभवातून, तर मला हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला हायकोर्ट पिऊन टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि हायकोर्ट पिऊन टेस्ट सिरीज विकत घ्या. तसंच हायकोर्ट क्लर्क टेस्ट सिरीजसुद्धा Vitthal Joshi ॲपमध्ये उपलब्ध आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much.